चला अभिदा, चहा घेऊन येऊया, कंटाळा आलाय हो.
कुठे जाऊया राम?
आपल्या सायबर चौकात आम्ही.
आवडतो, थांब, जाऊया लगेच.
तर नमस्कार शेतकरी मित्र विशालवरती आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत कोल्हापूरमधल्या सायबर चौकामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक तरुणाच्या ओठावरचं सर्वात पहिलं नाव, त्याचबरोबर आपल्या प्रत्येक गर्लफ्रेंडला मोठमोठ्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये, कॅफेमध्ये फिरवण्याचे स्वप्ने पाहणाऱ्या प्रत्येक तरुणाच्या हृदयातलं आदरातिथ्य असणारं स्थान ते म्हणजे अमितचा चहा. आणि याच अमितच्या चहाची संघर्ष यात्रा आज आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. चला माझ्यासोबत. तर सायंकाळच्या चार ते पाच वाजल्यापासून मी वाट पाहत होतो की दादांची मुलाखत आपल्या चॅनलवरती कधी घ्यायची. सुरुवातीचे व्हिडिओ पोस्ट केले, पण कंटिन्यू तीन तास एवढी गर्दी होती की या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ नीट दादांसोबत बोलता येत नव्हतं. तर सध्या आता साय सव्वा सात वाजलेले आहेत आणि आता दादांना वेळ मिळालेला आहे सर्व धावपळीतून, या कामातून. तर सर्वप्रथम मी दादांचा आपल्या चॅनलवरती सहर्ष सहर्ष असं स्वागत करतोय. तर दादांना सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती ओळख करून द्यायला सांगतोय.
नमस्कार, मी अमित लाड, मी राहणार दौलतनगरमध्ये. गेली दहा वर्षे मी इथं बिझनेस चालू केला आहे सायबर चौकात. काही साडेसात ते बारापर्यंत चालू असते आणि त्यानंतर चार ते आठ त्यावेळी चालू असते.
तर तुमच्या या चहाच्या व्यवसायाची सुरुवात कशी आणि कुठून झाली?
माझ्या डोक्यात असलं काय नव्हतं चहाचा व्यवसाय चालू करायचा. सुरुवातीला मी कंपनीत कामाला होतो जॉबला. मग माझ्या मित्राची इथे पलीकडे गाडी होती चहाची. मग तो म्हटला माझ्या इथं चहा चहा शिकायला ये. मग मी त्याच्या इथं गेलो. त्याच्या इथं एक दहा महिने केलं आणि आवाज दहा महिन्यानंतर मी स्वतः बिझनेस चालू केला चहाचा. सुरुवातीला असा रिस्पॉन्स असा म्हणावा तसं काय नव्हता. हे दोघे दोघे दोन चार दोन चार असे मग दिवसभर थांबायचं तेव्हा हे नाही. जेव्हा माझी ओळख लोकांना जशी कळायला लागली, चहाची क्वालिटी काय लागली, अमित कोण आहे हे माहीत झालं, अमितचा चहा मिळतो इथं सायबर चौकात, तर तशी लोकांना माझी क्वालिटी कळायला लागली आणि गर्दी जशी वाढायला लागली, जशी गर्दी वाढत गेलो तसं मीही वाढत गेलो. आणि सकाळी नाश्ता पण असते माझ्याकडं, शिरा उपीट पोहे. मग ह्याला पण सकाळी गर्दी असते त्या शिरा उपीट पोहेला पण, त्यासोबत चहा पण मिळते ना लोकांना. अशी माझी सुरुवात झाली. गेले दहा वर्ष झालं एकसारखी अशीच गर्दी आहे. या गर्दीत काही कमी नाही काय काय नाही. कोविड नंतर पण मला वाटलं असं थोडंफार हे होईल, पण प्लस मायनस झालं खरं, पण आहे तशी गर्दी आहे तशीच राहिली.
तर हा चहाचा व्यवसाय सुरू करत असताना आता तुमच्याजवळ बरेच कॉलेजचे तरुण तरुण येत आहेत. तर सुरुवातीला आपल्या तरुण वयामध्ये आपण एखादा व्यवसाय सुरू केल्यानंतर ज्यावेळी एखादी मुलगी आपल्यासमोर चहा प्यायला येते त्यावेळेचा तुम्हाला वाटलेला अनुभव हा आम्हाला काय सांगाल विशाल?
त्यावेळेचा अनुभव सांगायचा म्हणला की नाही, ते मला कसं वेगळंच वाटायचं. बाबा मी ह्या क्षेत्रात कधी पडलेलो नव्हतो आणि अचानक एखादी पोरगी किंवा पोरगा येते आणि ती मला म्हणतात, दादा चहा आहे काय? त्यावेळी मी पण लहानच होतो, तरी पण एखाद्या रिस्पेक्ट द्यायचं म्हणून सगळी दादाच म्हणतात असं, दादा चहा आहे काय? मी आहे म्हणणार एखाद्या मुलग्याला किंवा मुलगीला येते की नाही, हा अनुभवच वेगळा आहे. मी म्हणजे ते शब्दावर असं व्यक्तच करू शकत नाही, त्यासाठी शब्दच नाही म्हणला तरी चालते. तर असं वेगळंच फील वाटायचं मला, वा हे काय आहे, काय चाललंय हे, हा बिझनेस तर आहे, तर मला असं काहीतरी आतनं वेगळं वाटायचं. तर नंतर नंतर जसं जसं मला वाटायला लागलं बघ चांगलं आहे, तर मला भारी वाटायला लागलं, मग या गोष्टी मला सवय झाली. मग नंतर मला काय वाटायला लागलं नाही. तर सुरुवातीला असं काहीतरी वेगळं वाटायचं, असं वेगळं फील वाटायचं मला.
म्हणजे सुरुवातीला एखाद्या कोणत्याही कामाची आपल्याला सवय होऊपर्यंत आणि सवय झाल्यानंतर ते का कामामध्ये मिळणारा आनंद हा एक कशा पद्धतीचा, वेगळ्या पद्धतीचा असू शकतोय हे दादांच्या बोलण्यावरून, त्यांच्या हसण्यावरून तुम्हाला नक्कीच जाणवलं असेल. तर अनेक दादांना विचारू शकतोय की आता सध्या या तुमच्या चहाच्या व्यवसायामध्ये अमितदा अनेक नवीन नवीन फ्रँचायझी आलेल्या आहेत, बरोबर? तर या मोठमोठ्या फ्रँचायझी आल्या असताना सुद्धा तुम्ही तुमचा चहा इथल्या कोल्हापूरकरांच्या जिभेवरती असंच तुमच्या चहाची चव जी आहे ती आजही रेंगाळत आणि ती चव आपल्याला एवढ्या सगळ्या कस्टमरांच्या अनुभवावरून सा- पाहायला मिळते. तर तुम्ही हा चहा आजही मार्केटमध्ये टिकवून ठेवला तुमच्या टेस्टच्या माध्यमातून असू दे, क्वालिटीच्या माध्यमातून असू दे, तुमच्या बोलण्याच्या माध्यमातून, तर याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्याबद्दल फक्त मी एवढंच सांगेन की विद्यार्थ्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझ्या चहावर प्रेम आहे, ह्याच्या पुढे मी काय सांगू शकणार नाही. भले मी इथं चहा करतोय किंवा काय पण करतोय, ह्याच्या पलीकडे विद्यार्थ्यांचं माझ्या चहावर आणि माझ्यावर प्रेम आहे म्हणून विद्यार्थी वर्ग इथं थांबतोय. बाकी मी मला वाटत नाही ह्याच्या पुढे काय सांगता येईल. हेच सगळ्यात मोठं उदाहरण असणार आहे यासाठी. हे फक्त विद्यार्थ्यांच्या प्रेमामुळे चालू आहे सगळं. आता एवढ्या गर्दीत कोण थांबत नाही, चला जातो, काम आहे, मला वेळ आहे, पब्लिक असं थांबत बसत नाही कुठं.
तर व्यवसाय चालू केल्यानंतर किंवा व्यवसाय उभा केल्यानंतर व्यवसायामध्ये अडचणी ह्या असतात, संकटांचा सामना हा करावाच लागतो. त्याच पद्धतीने दादा तुम्ही हा चहाचा व्यवसाय सुरू केलाय, पण या व्यवसायामध्ये तुम्हाला सुद्धा चांगले वाईट अनुभव आलेले असतील, ते अनुभव तुम्ही काय सांगाल?
पहिला कोणता सांगू, चांगला की वाईट?
चांगलाही सांगा, वाईटही सांगा.
ठीक आहे, पहिला मग वाईटच सांगतो. वाईट सांगतो, मग नंतर शेवट चांगला करतो. वाईट अनुभव असा की जेव्हा मी सुरुवातीला बिझनेस चालू केला तेव्हा खूप अडथळे पण आले, एक्स वाय झेड लोकांनी त्रास पण दिला, तर मला या गोष्टीचा काय फरक पडला नाही. किंवा पावसाळा आला तेव्हा माझ्या इथं छत पण नव्हतं, मी उभा राहायचो, पब्लिक पावसात थांबून पण चहा प्यायचं नाही, म्हणजे थांबायचे ते असं वरनं पाऊस पडायचा, पब्लिक माझ्या इथून थांबायचं, टिप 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 पाणी पडायचं, तरी पण पब्लिक असायचं. त्याचा सामना करत आणि काही लोक पण अशी भेटतात की बाबा वाईट वाईट बोलणे, हे करणे, ते करणे, म्हणजे ताटाताटी ह्या भाषेत सांगतो, मराठी कोल्हापुरी भाषेत ताटायचं, हे करायचं, चहा दे की तू लय गर्दी झाले म्हणून हे झाले का ते झाले. तर त्यांना मी क- माझ्या पद्धतीने हँडल करायचो. म्हणजे असं काय शिव्या त्यांनी देत नाही, प्रेमानं हँडल करायचं त्यांना सगळ्यांना. म्हणजे असे भरपूर वाईट अनुभव आहेत. चांगला अनुभव हा आहे की इथं भरपूर विद्यार्थी चहा प्यायला येतात, खरं आहे. त्यांना मी कधी विचारत नाही असं की बाबा ते आलेत का नाही, पैसे असू दे किंवा नसू दे, हे महत्वाचं नाही का त्यांच्या चेहऱ्या हसते पाहिजे. जाताना तिने इथं म्हटलं पाहिजे की इथं आल्यावर मला काही कमी पडत नाही. आज त्यांच्या चेहऱ्याचा आनंद आहे की नाही, तो आनंद बघून मला फार आनंद मिळतोय. हा लय चांगला अनुभव आहे माझ्यासाठी. म्हणजे कोणी येईन दे, लक्षात ठेवा, ओळख असू दे किंवा नसू दे, म्हणजे ते जाताना म्हणून ते माझ्याकडे पैसे नाहीत, मला काही फरक पडत नाही, माझ्या चेहऱ्यावर असंच असते असते. ते येते ना चहा प्यायला इथं, हे महत्वाचं आहे. हा आनंद आहे माझ्यासाठी भरपूर. दैनंदिन सुरुवात चहा, नाश्ता, शिरा, उपीट, पोहे. मग विद्यार्थी वर्ग येतोय नाश्ता करायला. विद्यार्थी वर्गासोबतच माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पण येतात. ज्या पक्ष्यांचे मला नाव पण माहित नाहीत, ते पक्षी येतात. तिथे एक कट्टा आहे, त्या कट्ट्यावर येऊन खातात. मग ते आले की नाही, मग त्यांना मी पोहे खायला देते. सगळे पक्षी पोहेच खातात, तर एक पक्षी असा आहे की तो शिरा खातोय. तर ते शिरा दिला तरच खातोय, नाहीतर खायत नाही. म्हणजे मला त्यांना द्यायला पण एवढा आनंद वाटतोय की ते की तो आनंद सांगू शकत नाही. मी रोज पक्ष्यांना खायला घालतोय म्हणजे घालतोय. प्लस इथं आता वारी असत्या प्रति पंढरपूर म्हणून आहे, इथं नंदवाच्या इथं, इथनं वारीला लोक जी जातात त्यांना मी माझ्याकडनं जेवढं माझ्याकडनं होते तेवढं, आता मी काय लय मोठं सांगत नाही, माझ्याकडनं होते तेवढं त्यांना मी माझ्याकडनं चहा तेन देत असते. या इथं जाताना एका ठिकाणी पण आम्ही स्टॉल लावलेला असते, आपलं वाशीनाका क्रॉस केल्यावर तिथं पण भरपूर प्रमाणात आम्ही चहा करतोय आणि ते सगळ्या लोकांना वाटतोय. म्हणजे तिथनं जाणाऱ्या येणाऱ्या सगळ्यांना, सगळी भक्त जण असतात आणि सगळ्यांना चहा वाटप असते आमच्याकडून. म्हणजे आमची एक टीम आहे तिथनं, मी इथं एकटाच येतोय, कारण तिथं पण आमची एक टीम आहे. म्हणजे लोकांसाठी करायचा जो आनंद आहे ते वेगळाच असते, तो आपण पैशात मोजू शकत नाही. पैसा मिळवणं ही वेगळी गोष्ट आहे, पैशापेक्षा जो महत्त्वाचा आनंद आहे तो माणसं मिळवणे, माणसांसोबत आनंद मिळवणे, हा आनंद मला चांगला वाटतोय.
तो चहा घेण्यासाठी या ठिकाणी तरुण तरुणी आलेले, तर त्यांच्यासोबत आपण जाणून घ्या या चहाची महत्व.
अ, एकतर आम्ही दिवसभर स्टडी करत असतो एम पी एस सीचा आणि त्या ड्रेसमध्ये आणि दिवसभर तो कंटाळा वगैरे घालवण्यासाठी आम्ही इथं येतोय चहाला प्यायला. आणि हा अमित दादांचा चहा म्हणजे इथं ह्या सायबर चौकात तर फेमस आहे आणि हा पेला की एकदम स्ट्रेस वगैरे जातोय आणि आम्ही फ्रेश होतोय आणि परत एकदा नवीन उमेदीनं आम्ही स्टडीला सुरुवात करतोय. तर अ, कधीही कोणालाही म्हणजे कंटाळा आला तर एका चहाच्या कपामध्ये त्या सगळा कंटाळा स्ट्रेस वगैरे निघून जाते आणि परत पुन्हा फ्रेश होतोय आम्ही. तर अ, मला तर वाटतं जवळजवळ आम्ही किती तर तीन ते चार वर्ष झाली इथं आहे, तर तीन ते चार वर्ष झाल्यापासून आम्ही इथे चहा पितोय.
कॉलेजसाठी किंवा स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी जे बाहेरगावहून तरुण तरुणी आले, त्या प्रत्येक तरुण तरुणीच्या ओठावरचं एकच या सायबर चौकातलं फेमस नाव आहे, ते म्हणजे अमितचा चहा. तर या अमितच्या चहाची माहिती तुम्हाला मिळाली. तर दादा सुद्धा या ठिकाणी अमितच्या चहाबद्दल माहिती सांगते.
हॅलो, मी मला वाटतं डिप्लोमाला दोन हजार बारापासून ते दोन हजार पंधरा इथंच होतो. त्याच्यानंतर डिग्री दोन हजार अठराला केली, परत जॉबलाही इथंच आहे. तर इतर वेळेस आम्ही आम्ही तर पूर्ण कॉलेज लाईफमध्ये पण एन्जॉय केलेला आहे आम्ही त्याचा चहा. आणि जॉब ज्यावेळीपासून आम्ही ज्यावेळीपासून मला वाटतं जॉब लाईनमध्ये आहे त्यावेळी तरी दररोज सकाळी एकदा व्हिजिट, संध्याकाळी जाताना व्हिजिट, कॉलेज टाइम असताना तरी दररोज मला वाटतं दिवसातून दहा वेळा, पाच सहा वेळा, दहा वेळा तरी आरामात चहा व्हायचा प्रत्येकाच्या रुटीन प्रमाणे. जसं ज्याचा नंबर येईल तसं प्रत्येकजण चहा द्यायचा. तर फेमस इथला चहा एक नंबर. आम्ही तर अमितचा चहा म्हटलं तर आपल्या सायबर चौकामध्ये कोणा कोणी सांगेल की कुठल्या लोकेशनला आणि त्याची क्वालिटी काय आहे आपल्याला समजून जाईल.
तर सध्या नवीन व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक तरुणांच्यासाठी किंवा व्यवसायामध्ये उतरणाऱ्या प्रत्येक नवीन तरुणांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझं हे माझं म्हणणं हेच आहे की कुठलाच धंदा बारका किंवा मोठा नाही बिझनेस. तुम्ही जर दुसरीकडे यश मिळत नसेल तुम्ही कंपल्सरी बिझनेस चालू करा, तो कुठलाही असू दे, भले मग पेपर वाटायचा असू दे, दूध वाटायचं असू दे किंवा चहाचा असू दे, त्याला लाजू नका तुम्ही. मेन म्हणजे तुम्ही म्हणताय की आता हे करा, आपली मराठी माणसं जरा बिझनेस करायला असतात. ॲक्च्युली मराठी माणसांना बिझनेस करायला लाजू नये. बाकी सगळे कसे बिझनेस करतात बघा, लाजत नाहीत. भले त्यांनी एक रुपये जरा विकना विकत बसतात, रोडवर काय असताना विकत बसतात. त्यासाठी मराठी माणसं काय म्हणतात, नाही मला लाज वाटते, आम्ही नाही विकणार. पण दुसरी तेच बिझनेस करून ती मोठी व्हायला लागल्यात आणि आपण काय करतोय, त्यांना मोठं करतोय.